गावाल्यानू भटकाक येवा, भटकाक चल्लय येतास मा खंय इलय ता सांगा मगे बघितल्यावरती. बघूया कोकणात असे, कोकणाच्या दौऱ्यावर असे. भटकाक येवा. हय तो तांबडो कसो उभो बघ, दोन शिंगा कशी पसरलेले असत. काय रे जिला, कसलो विचार करतो? हा वय ती नदी बघा सुकलिया, पावसात व्हावान गेली, पाणी व्हावान गेला, रावला नाही, अडयल्यानी नाही ना पाणी, म्हणून वाहता व्हावान गेला पाणी समुद्रात. बांध घालणार नाहीत, काय करूच आता. हयती बघा व्हीचो नाम काढल्यान कपाळावरती बसलिया. काय गो हा वय मा व्ही काढल्यान डोक्यावर नाम. हय तो बघा, काय रे शिंगा कशी असत. ही बघा नदी, हैसून बघा कशी दिसता नदी. लाल परी गेली बघलास. वय ती दुसरी बाजू नदीची. हय पाणी गमता मा, थंय ब्रिजचा काम चालू हा.
वैता चालला ना माझा चेडवा, गो लाल परी बघ. काय ता लाल परी बघल्यानच नाही तिने, पुढे तसाच चालला पुढे पुढे. वैता मंदिर दिसताना नवला देवीचा मंदिर असा. चला मग हे दर्शन घेऊया. तुम्ही कधी बघलास वैता मंदिर? मी देखयतय जरा बघा नवला देवीचा मंदिर. मंदिराचो लाल दगड आणि वैती लाल परी. बघा मंदिराचो कळस दिसता. वैतो प्रवेशद्वार असा मंदिराचो. वैतेसून आपण भुतूर जाऊया मागे या प्रवेशद्वारातसून. नवला देवीचा मंदिर. चला भुतूर जाऊया. चेडू चालला दिसता तुमका. आणि वैता मंदिर नवला देवीचा. वैता भोलेनाथाचा, शंकराचा, महादेवाचा मंदिर. या पुरातन असा आणि पावणा देवीचा आता जीर्णोद्धार केलेला. चला मगे दर्शन घेऊया आपण.
चला महादेवाचा दर्शन घेऊया. येताच मा चला माझ्या पाठसून महादेवाचं दर्शन घेऊया. वैती बघा महादेवाची पिंड आणि माझा चेडू गमला पिंड, पिंड गमली. वैत्या पावणादेवीच्या मंदिरात आपण येलो. पंचायतनाचा आता दर्शन घेऊया. दिसता पंचायतना, ती बघा. माझा चेडू भूतर पहिलाच गेला गाभाऱ्यात.
ती पंचायतना असत. समजला? रावणाई देवीची पंचायतना. नमस्कार करा पहिला.
रे झिला हय ये जरा वायच. हय तो इलो बघा, नंदी इलो, शंकराचा नंदी. बघलास काय रे? वैता गणपतीचा मंदिर असा, दर्शन घेऊया बघूया गणपतीचा. वैता हनुमंताचा असा. जय हनुमान. बघा मारुती राया, दर्शन घेतलास? चला आता गणपतीचं दर्शन घेऊया. हॉर्नबिल आरडतात बघा, गणपती बाप्पा मोरया म्हणतात. ऐकलास? वैता गणपतीचा मंदिर. उंदीर मामा बसलेत बघा गाभाऱ्याच्या बाहेर थांबलेत. वैते उंदीर मामा.
गं गणपते नमः. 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 घेतलाच दर्शन, मन प्रसन्न झाला. गणपती बाप्पा मोरया. उंदीर मामा की जय. उंदीर मामा मोदक खातात. बघलास तुमका होयो हा. आता चतुर्थीक गावतलो मोदक. गणपती मंदिराकडसून पावणा देवीच्या मंदिराचा दर्शन दिसला, गमला तुमका? वयता बघा पावणा देवीचा मंदिर.
होय तो गुळाचो चाय. चाय चाय पिऊक येतास? चला चाय पिऊया आपण वाच गुळाचो. वयतो रस्तो समोरचो सिंधुदुर्गाक गेलो आणि वयतो गेलो रत्नागिरीक. आता आपण पावस ST स्टँडकडे जाऊया. चल गो चढवा. पावस ST stand थंयसून मगे रत्नागिरीक. वयत्या माझ्या शृंखलेक काय करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि मी काय दाखयलंय ते आवडले तर लाईक करा आणि माझे वयते व्हिडिओ शेअर पण करा. ऐकलास? वयती लालपरी दिसता ST स्टँडवर उभी आहे ते बघा, पावसचो ST stand. चला मगे रत्नागिरीक जाऊया आता. येतास मा? पावस ST stand. तुर्तास इतकाच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. पावस ST stand.